मी काय जरांगे पाटलांची भेट भेटीमध्ये चर्चा झाली आता फक्त पाटलांच्या दर्शनासाठी इकडे आलोय आणि मला वाटतं की अजून माझी सविस्तर चर्चा झालेली नाहीये पुण्यातली जी आत्ताची राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने पुण्यामध्ये मतदान आहे मी आता त्यांना कागदावरती सगळे डिटेल्स दिले आणि मला वाटतं की जे मी कालच्याला सुद्धा आंबेडकर साहेबांसोबत बोललो आणि त्याच प्रकारची माहिती मी सगळी पाटलांना आल्यावरती सांगणार ते म्हटले ठीक आहे एका लग्नाला ले, गेलेत लग्नावर आल्यानंतर नेहमी त्यांच्यासोबत या पुणे लोकसभे संदर्भामध्ये सविस्तर बोलेल जे काही मराठा का समाजातून एक अपक्ष उमेदवार उभा टाकला केला जाणार अशा पद्धतीचं ठरलं जात त्यामुळे तुम्ही इच्छुक राहाल का मग शंभर टक्के मी अगदी सुरुवातीच्या काळापासून ज्या दिवशी मी बारा तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अपक्ष सोडला अगदी त्या दिवशीपासूनच मी अपक्ष उभा राहणार या विषयावरती मी ठाम आहे आणि काल सुद्धा मी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांना सुद्धा काल मी याचसाठी भेटलो आणि आज सुद्धा मी पाटलांना यासाठी भेटते की मी अपक्ष म्हणून पुण्यामधनं मराठा उमेदवार आहे सकल मराठा समाजाचं काम मी अगदी सुरुवातीपासून करतोय काही अडचणी होत्या परंतु त्या अडचणी असताना सुद्धा मी इथं काम करत होतो पाटलांच्या नेतृत्वाखाली तुम्ही निवडणूक लढण्यास तयार आहात शंभर टक्के मी सकल मराठा समाजाचा एक पाईक आहे अगदी सुरुवातीपासून मी या सगळ्या विषयांमध्ये आहे होतो आणि राहणार आणि मला वाटतं की आज पाटील जी भूमिका संध्याकाळी घेणार आहेत शेवटी अख्ख्या महाराष्ट्राचा विचार त्यांना करायचा आहे महाराष्ट्रामधून सगळ्या भागामधून त्यांच्याकडे आता लोक आलेली आहेत आणि मला वाटतं मी सुद्धा आमच्या पुण्यामधले बरेच लोक इकडे आले त्यांनी सुद्धा आमच्या पुण्याची बाजू जी काय आहे ती सगळी त्याच्यामध्ये फाईल दिलेली आहे आणि त्या फाईलमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने जी यादी देण्यात आली आहे यादीमध्ये माझं सुद्धा नाव आहे पाटील जी भूमिका घेतील ती संपूर्ण सकल मराठा समाजाला मान्य असणार आहे त्यामुळं संध्याकाळच्या भूमिकेकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे पुण्यामधून अजूनही काही इच्छुक आलेले आलेले आहेत सकल मराठा समाजाची झाली त्याच्यामध्ये चार पाच नावं आहेत आता शेवटी ही निवडणूक आहे याच्यामध्ये कोणाला तू करू नको तू करू नको असं नाही आणि पाटील जर सकल मराठा समाजाचं नेतृत्व करतात तर त्यांच्यापुढे प्रत्येक जण आलेलं आहे आणि त्यांनी प्रत्येकाने स्वतःची बाजू मांडली तशी मी सुद्धा माझी बाजू मांडली जर पाटलांनी दुसरा उमेदवार दिला तुम्ही त्यांच्या विरोधात लढणार मी अपक्ष म्हणून उमेदवार असेल आणि मला वाटतं की पाटील आणि सकल मराठा समाज माझ्या नावाचा शंभर टक्के पुण्यामध्ये सक्षम उमेदवार म्हणून विचार करेल